इफेक्ट N fifty one news चॅनलचा संजय गांधी निराधार व श्रावणबाळ योजनेसाठी डी बी टीद्वारे फेब्रुवारी महिन्यापासून पैसे जमा होणार ही बातमी N fifty one news चॅनलवरती प्रसिद्ध करण्यात आली होती. आज दोन हजार ते दोन हजार पाचशे महिला व पुरुष तहसीलदार कार्यालय हातकणंगले येथे आधार कार्ड, बँक पासबुक आणि रजिस्टर असणारा मोबाईल सोबत घेऊन आलेले दिसत होते. तसेच अपंग महिला व पुरुषांची गर्दी तहसील कार्यालयासमोर दिसून येत होती. मेन दरवाजावरती निवासी नायब तहसीलदार संदीप चव्हाण व योगेश गडदू, लोखंडी दरवाजावरती कार्यालयातील महिला आणि पुरुष कर्मचारी फक्त संजय गांधी व श्रावणबाळ योजनेत व्यस्त असल्याचे दिसून येत होते. हा उपक्रम शासनामार्फत तहसीलदार सुशीलकुमार बेल्हेकर यांच्या आदेशानुसार सुरू असल्याचे संदीप चव्हाण यांनी सांगितले. ते पुढे बोलताना म्हणाले, मोबाईल नंबर लिंक नसला किंवा मोबाईल सोबत नसला तरच या कामासाठी वेळ लागतो, अन्यथा ऑनलाईन कामासाठी फक्त एक मिनिटच वेळ लागतो. तरी नागरिकांना रजिस्टर असणारा मोबाईल नंबर सोबत घेऊन यावे असे मत आमच्या प्रतिनिधीशी बोलताना व्यक्त केले. आमचे प्रतिनिधी सागर जमनेसह पाहत रहा N fifty one news.